बघू शकतात किती घनदाट जंगल हा आणि त्यातून मधून ही वाट हा. कारण कोण एवढं येत नसल्या कारणामुळे सगळे झाडं वाढली आहेत.
500.
जरा मोठ्यान टाका पुढे, तेव्हा मी खणतोय, तुम्ही फक्त तेवढं हे करा.
उगाच आपलं चुरकी सांगतात हे काही.
हा चुरती नाही हा काय नाही, अरे माका लागली भरपूर.
नाही आधी. नाही.
येवा खाली, येवा खाली. हे बघा, हे असे आमचे कामगार. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही जातो आमच्या काजी आणि कलमांका खता घालू. तर हे आम्ही मुंबईतून कामगार मागवलेले असत, दोघं जण गेले आहेत काका पुढे. आता आम्ही खत ठेवले नाही आमच्यासाठी, तर आता आम्ही आणि की दुसरे काका खत घेऊन पुढे जातो. 50 किलोचा पोता आम्ही 25-25 किलो असा केलं. तर आणि पाऊस पण लागता, मस्त वातावरण. ॲक्च्युली पावसात खत घालू मिळायचा नाही, पण पाऊस कमी आहे, थोडं अजून कमी झालो का आम्ही सुरुवात करू. पण ह्यांका नुसते फणस, हे बघा, हे फणस धरले आहेत ना वरती, त्यांचं यांच्या डोळा. तर आता आम्ही पहिल्यांदा जातो, पुढे गेलात नाही तर आमका ओरडा पडतलो. सो हो, त्याच्यासाठी हे घेऊच लागत पण ना, एक कागद घेऊचो लागतो ना, आता भिजतला ना पावसात ठेवतलाच काय. हा बघूया, हा मी इलय. सो आम्ही खत घेऊन जातो आणि बघू आमका खत घालूक मिळता की नाही ते.
ते पोरा येणार जा अशी मोठी खाली घेऊन म्हणजे त्रास होतच नाही.
थोडा बऱ्यापैकी केलेली रे बा.
अरे पायाखालची कागदांना घेऊन यावं लागतं, सगळं टाकतं.
होय होय होय,
नाही बा.
चलो. हो, त्यांना वाट नाही व्यवस्थित, त्यांना जाऊया आपण.
हा? तर अच्छा.
थंयसून वर टरक जावाचा ना.
शेतात नाही जाऊया.
होय.
पाय घट लावा.
झालं, तू 10 फूट पुढे चल हा, फटाफटा. पाठी जाऊ. हा. चल, काय कर तुझा.
<laughs> बस बस बस, ठीक आहे, हातात कागद पकडा. तर मित्रांनो हे बघा, अशी गावा केल्यावरती ना अशी कामं करूची लागतात. हे आता आम्ही घेऊन जातो खत. आणखी लास्ट व्हिडिओमध्ये माझ्या तुम्ही बघितलं असतलच, आम्ही काजी वगैरे लावलं होतं. आता त्यांना काय म्हटलं तरी 4-5 वर्ष झाली, 4 वर्ष झाली ना हो, 3 वर्ष, 3 वर्ष झाली आहेत. आता बऱ्यापैकी मोठी झाली झाडं. तर ते आता नुकतंच पावसाळा सुरू होता, तर म्हटलं खत वगैरे घालून घ्यायची. तर कालपर्यंत पाऊस नव्हतो, आजच सुरुवात झाली आहे पावसाक, पण ती पण काही एवढी नाही. तर आता पाऊस नसत तर आता आमका खत घालूक मिळताला. तर पूर्ण असं जंगल हा, आणखी खूप मजा येते पण अशी खूप. तर चालल्यात पुढे दुसरे काका, त्यांनी पण डोक्यावरती खताचं पिशवी घेतल्यानी हा. आणखी हे आमचे सपोर्टरच <laughs> पोप. तुम्ही बघू शकतात किती घनदाट जंगल हा आणि त्यातून मधून ही वाट हा. पूर्वी ही वाट चालू होती, परंतु जसे वेळ गेलो कोण आता इकडे येत नाही जास्त.
रतांबे ना, हा हे बघा, हे ना रतांबे पडले.
याच्यापासून कोकम बनते, रतांबे.
रतांबे म्हणजे काय माहिती आहे, कोकमा आपण खातो ना जेवणात ते.
नुकसान.
हे बघा किती पडले आहेत बघा, कोण एक घेऊन जात नाही. काय परिस्थिती इली हा.
पाऊस आला त्यामुळे नुकसान झालं.
एकेकाळी आम्ही गावात असताना रतांबे काढायचो, घेऊन यायचो घराकडे, आणखी फोडून वगैरे सोल त्याची कोकम करायचो. आता पण केल्या नाहीत ह्या वर्षी काकानी. हा दम लागलो. <laughs> नको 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 नको
मी घेऊ
नको नको, तुम्ही चला गपचूप.
काका, सवय आहे ना.
तर आम्ही आधी पहिल्यांदा जागेवर पोचतो, कारण डोक्यावरती पिशवी घेऊन एवढा हा वजा वजा <laughs> हा जमत नाही बोलाक वगैरे.
आता वाहत जातो वाह
तर खूप मजा येत. आपण अजून 2 दिवस असे गावाक, तर म्हटला बघू जेवढं काय व्हिडिओमध्ये तुमका दाखव की आहेत कोकणातल्या गोष्टी आणि पावसाळ्यातले कामी काय काय कामं असतात ती ते मी दाखवेन. हे कुकारे घालतात कोकणात, एक कुकारे घालण्याची पद्धत आहे. <laughs> एकामेकाक जर आवाज द्यायचा असतात तर कुकारे घालतात. हो ऐसून वाटा, ऐसून वाटा, चला बरोबर आहे.
इथून वाटा असा
चौकास चला, पण जरा पायाखाली, कारण कोण एवढं येत नसल्या कारणामुळे सगळे झाडं वाढली आहेत. तर पहिल्यांदा ही बेंदायचे व्यवस्थित.
नाही बोलत आता कोण माणसं चालवत नाही
हा अरे आता माणसं चलतात खरे, पाळशेत जाऊ काय आता.
नंतर पहिला काम करू.
हे बघा ह्यो लागता व्हाळ, व्हाळात पाणी येला पण एवढा नाही अजून जसं. हो मस्त ना, पाय घट लावा. ह्या व्हाळात मित्रांनो आम्ही रात्रीचे कुर्ले पकडू घेतो, समजलात. आणि ही वरती ना तुम्ही बघू शकता सरळ ना घाटी आहे. एकेकाळी खूप मस्त होता जेव्हा आम्ही गावात होतो ना तेव्हा, पण आता
अरे एक जमान्यात मी बैलगाडी घेऊन यायचो हैसून, बैलगाडी घेऊन येलोय मालनासून.
काय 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 म्हणतात.
हा या घाटी.
हा हा मी गेलो, हा अव्याकांच्या बैल करतो आम्ही एकदा गेलो.
आणि एकट्यानं आणल्या नाना, नाना बरोबर, नाना आणि बरोबर मी आणि नाना दोघं जण गाडी घेऊन येलो, बैलगाडी मालनासून.
हे बघा हे मित्रांनो होडी बघा, ही घाटी आहे. हा वाटतं बघा, एकटा जाऊची हिंमत नाही.
मग मालनाच होतो ना आम्ही, मी दिलीप वगैरे आम्ही गाडी घेऊन गेलो, बैलगाडी घेऊन.
कोण? हा काय,
येताना मी घेऊन येले मग.
हा हो तुमका गाडी चालवू घेता उगाच.
तर अरे नाना आणि मी दोघंच जात.
हा काय, हा तर मित्रांनो आता आम्ही पोचतो अजून 2 मिनिटं. तर चढावा वरती, तुम्ही वर सरळ खालसून खालसून खालसून.
खालून खालून वरून जाऊ होता मला.
पूर्ण वाट लागली. या मित्रांनो शात होता. मी एका माझ्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवलं हे एकेकाळी पूर्ण ह्याच्यामध्ये काय नाही काय लागवड केली जायची, पण आता काळ बदललो, वेळ बदलली, माणसा बदलली आणि त्याच्यामुळे ही अशी दशा झाली.
भुईमुग केलो एक वर्ष.
हां थांबा, आता व्हिडिओ पॉज करतोय कारण आमची आता एक कसरत सुरू होतली. चढावा जरा. हे बघा, हे आमचे काजूची बाग आणखी वरती आंब्याची झाडं आहेत, कलमात. हे बघा, हे मोठे झाली. खूप चढावा असो, दम लागता आणि डोक्यावरती ओझा घेऊन चढणं बोलणं भारी पडतं. चला पुढे. हे बघा, हे मित्रांनो ना काजी आता आमचे मोठे झाले आहेत, 2-3 वर्ष झाली आणि आता वेळ इली असा खत आणखी थोडीशी यांका भर घालूची. तर हे नितीन काका आणि हे आकडे लावले नाहीत ते भाई काका आणि ते खत घालतात ते किशोर काका. आणि आम्ही दमलो जरा, खत आणलं होतं. हे बघा, हे कसलं मिश्र खत आहे ना, ते ह्या मित्रांनो मिश्र खत आहे बघा. कलम झाला मस्त.
बारको दोन दिवस होता.
ह्या कलम एका मित्रांनो ना हापूसचे आंबे लागतात, म्हणजेच हे आपण ह्या वर्षी खालो.
थोडा
ह्याचा काय प्रमाण वगैरे हा की नाही?
दोन कमेरा
सामाना
हा
2 किलो एकाच 2 किलो.
1.5 ते 2 किलो तरी घालू गाव आहे, 2 वर्षाचे. 1.5 ते 2 किलो.
एकाक 1.5 ते 2 किलो मिश्र खत.
आधी बरेच असतात ते त्यांनी मेन सगळं मोठं टाकलंय, बारक्यावर टाकलंय.
अरे झाडे ना बारके कशाक टाकतो?
हो सावकाश हो. आता खानाक तेवढा बरा पडता कारण माती हे झाली असतली ना. त्यांका आम्ही ओसरगावसून बोलवलो, ते मुंबईसून, हे रत्नागिरीसून इलेत आणखी ते ठाण्यातून इलेत.
खास काम खाना भाई.
हे बघा, ही वरती अडे कलमत, हे कलमत हे वरती बघू शकतास.
काय झालं?
तुमका दिसाची नाही एवढी, पण ती नाही म्हटलंच तर 50 एक कलमत आणखी खाली 50 एक काजू होत.
कुठे ती 500.
जरा मोठ्यान टाका पुढे.
होय
तू गप्प बसा, शूटिंग करतो काय नाही.
हा
ठीक आहे.
<laughs> तुमका डबल काम.
ते तो
तो उतार असल्या कारणामुळे परत चौकासा ते हेंका टाकू नको.
गप्प बस रे.
होय होय, ते वारगंजवळच आहे आपलं. ठीक.
आता ह्या पावसात मस्त होतली पण कलमा, कारण का आता ह्यावेळी बरोबर खत पडलं तर.
मग काय झाला?
खत टाकताना झाडाच्या बुंद्यापासून हे जर हे असतं, आकार असतो, घेर असतो त्याचा, त्याच्या खालून आलं पाहिजे.
हा हा, अच्छा, ओके.
बुंद्यापासूनचं अंतर नसतं ह्याचं अंतर.
ते वरती जेवढं हे झालं तेवढं.
हा, हे जेवढं विस्तार आहे त्या विस्ताराच्या बाजूने घालायचा असं त्याचं.
पण ते हे खत घालण्यामागचं कारण काय आणि काय होतं
काय होतं, पालवी चांगली येते झाडाला. तुका पौष्टिक अन्न घातल्यानंतर काय होणार?
ते झालात म्हणा, पण ह्याच्यामुळे ते हे लागत नाही ना, कीड वगैरे लागत नाही ना.
बटाटे वडे खाऊन नाही होणार,
कीड लागत नाही, ते औषध फवारणी करावं लागतात.
हां <laughs> हो, थांबा, व्हिडिओ चालू हा.
बटाटे वडे खाऊन नाही होणार. मग बरोबर हा.
हां, आणि अजून साधारण किती वर्ष लागतील धराच्यासाठी?
दिलं पाहिजे. हे बघ, ते असं टाकायला लागते.
हा हा, हे शो शायनिंग.
हा,
अरे उदाहरण द्यायचा, पोरगा मोठ्या झाल्यावर इंजिनियर होणार, त्याच्यानंतर तो फळ देणार, तसा आहे त्याचं.
<laughs> हा हा, ते अजून किती वर्ष? 2 वर्ष,
अजून 3 वर्ष तरी जाते.
3 वर्ष.
फळं देव घुमा.
ओ my God. हे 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 हा कोण आहे? हा खूप काम करतोय.
हा, काम करतो म्हणजे काम करायला आलो आहे.
<laughs>
एक नंबर काम म्हणून.
एक नंबर काम करतात हे. बाकी सगळं तुम्ही फक्त बोलताय.
असले तर काढून घे ना मागे,
अक्षय चव्हाण.
म्हणजे ते तोपर्यंत
हो, वरती वरती खा ना,
हा हा, ते पूर्ण खणून घे, पूर्ण खणून घे ते.
काढून घेऊया आणि
अक्षय चव्हाण आमचा काम करतोय.
एवढं नको बोलाव.
फाटी जा मग त्याच्याकडे.
नाही नाही, फक्त ना आता व्हिडिओ करतो असं नाही, तो काम सुद्धा करतोय.
हे धोंडे काढून
गावा गेलो हा ना, तो काम करता. आता दाखवतोय तुमका, पहा.
कामावर करू जा.
कुदळ होईया दिन्या, कुदळ टाक रे आकडे.
ऊस खायलो हा.
हा टाक.
ऑटोमॅटिक जागा जाते, काढूची जरूर नाही मग.
दगड भेटलो.
दगड भेटलो वाईट जरा हे करते का
होय, नेऊन द्या तुम्ही.
जरा एक मिनिट थांब. हा, ती माती वर जरा खालती.
थांबा, हे ओढणार का? ते माझं काम नाही.
हा, त्याच्यात जाऊ खोईया.
आणि नंतर जवळ बघूया.
लय देवा पाठी जाऊन देतो.
इथपर्यंत
ही बघ, इकडे बघ, इकडे बघ, त्याला कोणी कशी केली.
हा, मस्त.
हा, तशी करू खोईया. चल
ती हातानं सरळ करून.
नंतर करू घ्यायचं.
ते खोरान करतील ना.
करतले ते नंतर. तू फक्त तू माती हे कर. आपला आळा बनव खोया, समजलं काय?
हा,
आळा बनव खोया, त्याचं गोल धोंडे लागा खोये ते.
धोंडे नंतर बघूया.
हे बघा.
पावसान मेहरबानी केला ना.
पिशांची तयारी त्याला टोळी.
कसली?
Stop stop it.
Stop it.
तेव्हा आम्ही खणतोय, तुम्ही फक्त तेवढं हे करा. काय हो, काय बोलतात?
असं लावतो लागतं बाबा.
हा काय आमका माहीतच नाही.
वा.
दगडा माती
बाबू.
होय, हे खणतंय ते.
दगडापर्यंत येऊन दे.
इतका असं खत दाखव.
अरे वाकडा नको मारू, उभ्या मारा.
हा.
तुमका येता म्हणजे जरा खानाक.
येता मग काय झाला?
हा.
अरे सगळा येता, सगळं माहित आहे.
<laughs> आता आडव्या नको मारू हो.
समजलं ना? हा, तुका काय माहित नाही असं नाही.
ते काय करतात मागे.
कोण मी?
तर मित्रांनो, अशी खूप मजा येते असं काम ना,
गावात रवलेलो असतात
असं जरा मजा करत करत काम करायचं.
मी बाबा.
अजून खूप होत नाही म्हटलंच तरी एका दिवसात नाही होती.
चायला पहा रे.
ते पाय नको जाऊ, पाव जाऊ दे, पाव जाऊ दे. मागे खाना तुम्ही, त्या साईडला खाना. ते बघा.
ए जमा कर.
अरे ह्या बाजू कर आधी.
ह्या
हा, ह्या बाजू कर.
<laughs> हे आता एकच हा.
हा, हायची कालमा करतोय तू. हा, वर अजून कर, वरचा कसा व. हा.
त्या त्यांच्या आटी लास्ट कला मग खाना परत परत घेऊचे नाही पिका हातात.
हा. नाही नाही, वाचवत मध्ये मध्ये करतो लो. मग काय सांगतो लो?
हे अशी मित्रांनो माती घालायची. आणखी हेंका जरा मग काय होतला माहिती आहे, कलमा ना अजून वाढतली व्यवस्थित, आणखी मस्त धरतली.
अजून लागतील या.
हा सर कशा घालता?
नाही भाई, किती पुरे महत्वाचं
थांब.
ओ ढोपरावर
पुरे ना.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
मारलात.
उठ रे.
वर करतोय पुरे.
हे बघा, हे बघा, हा बरोबर, एक नंबर.
हा कर.
बस झाला.
हा. नाही नाही, अजून घालूची आहे.
कशा फूट अजून फुटभर, अजून फुटभर.
फुटभर बोललो भाई.
एवढे उंची करणार तरी.
धर धर.
अरे तेवढीच केलेली या.
नाही.
येताना आमका माहित का, आमका वाटलं तुम्ही घेऊन इलात.
आता आम्ही गाड्याच्या आता
हो. ही बघा, ही मित्रांनो चुरती आहे, चुरती. ही ना लागली ना पायाक अशी खात खाताना अशी ना मच्छर चावताना. अरे ही कोण? ही बघा.
होय, कोण सांगता?
अरे हो, अरे कोण सांगता काय, माका लागली. हे बघा, हे मस्त आहे रान, मस्त हिला.
काहीतरी सांगता. उगाच आपलं चुरकी सांगतात हे काही नाही आधी.
हा चुरती नाही हा, काय नाही अरे माका लागली भरपूर.
नाही, खयची चुरकी सांगतोस मग दाखव जरा.
हा अरे हे बघा तो मित्रांनो डोंगर हा, अडे पण डोंगर आहे या साईडला वरती खाली अशी म्हणजे दरीसारखी आणि व्हाळा खाली, आणि हो वरती डोंगर हा.
एकदा थांबली काय थांबली.
हे बघा किती उंच बघा.
जगले
तो करत होतो ये रोड.
त्या काठी असतात.
हा, काय काय जण काय
ऐक
किती खणन काढलं.
हो पोप काय करता?
धोंडे आता लागतले ना, गाव आहे ना,
हा असा जरा आवाज करत का ते काम करा ना.
धोंडे लागतले ना.
हा
अशी काम आपल्या होत अशी करायची.
हे माप कितीचा आहे? 1 किलोचा टाका सगळा आता.
1 किलोचा असा जरा.
आता काय 1 किलो तर ते त्याच्यात काय ते राहतात 1 किलोचा पेंट
मापून आणली.
हे मित्रांनो 25 एक 50 किलोचे पोता होता, आम्ही 25 25 करून घेऊन येलो.
हे गाडवा मोठे होय, हे बारके बारके काय खात.
बस झाले. अरे हे काय मोठे मोठे देत आहे ना,
उगाच फक्त व्हिडिओमध्ये फक्त काम दाखवण्यासाठी दगडाघात लावतात आणि माका सांगतात ये. हे बघा ते जे काम करतात ना ते खरोखर.
आणि आम्ही खोटं खोटं ना योग हा मिळवतो, खोटं खोटं काम केलं ना, योग हा मिळवतो, खोटं खोटं काम केलं आम्ही.
तर तुमका का ते तुमका का असे उभे उभे राहतात पण घाम येता.
हा
हे बघा हे खरोखर काम करतात.
हे जो धोंडो ठेवलाय तो बघ.
हा तुम्ही ठेवलात.
हा आता त्याच्याकडे दिलोय आणून.
चलो यांका पाणी घेऊन येऊया आपण. पाणी आणखी पेज. मस्त वाटतं बघा डोंगर, पाऊस भरलो हा. जरा थांब, येऊ नको, येईलो. येवा खाली, येवा खाली.
इकडे जरा इकडे
हे बघा हे असे आमचे कामगार. हा तर काय झाला मित्रांनो, चप्पल ना आमचा हे झालंय बघा, चिखलान माकला पूर्ण, ते सुळाकता चौकास.
थांब थांब, चप्पल चप्पल काढते थांब. चल
माझं पण चप्पल तेच झालंय बघा, पण मी आपलं चलतंय, तुटला तर तुटला. ए ए ए हे बघा हे म्हातार झाले, काठी घेऊन चलतात.
ठीक आहे, माका सवय आहे ना.
चौकसा पायाखाली बघा ते करंदीचे काटे वगैरे लागले ना.
हा काय नाही, माका सवय आहे.
हा सवय. तर मित्रांनो आम्ही जातो घराकडे. आम्ही पाण्याची बॉटल विसरलो, ती पण आणूची. आणखी पेज, कोकणातला राईस सूप पेज एकदम चांगली असता, कारण पेज पिला ना जरा की तरतरीपणा येतं.
ही चुलकी लागता दिसा. हा
आणि माझं जरा ऑफिसचं काम पण आहे, सो 11 वाजता माझं काम चालू होतं. तो आता जरा मी घरात जाते, नंतर थोडं काम नसेल तर मग मी येईन परत. तर माका थोडक्यासाठी माका व्हिडिओ पॉज करूचो लागतलो, पण आपला काम चालू राहतला. काका वगैरे असत भर घालणी चालू राहतलं आणि एका दिवसात काय होता नाही, तर उद्यासाठी पण असताला. पण माका व्हिडिओमध्ये फक्त नुसती भर घालची दाखवची नाही. पण हे बाबा आम्ही हे अशी कामं करूची असतात किंवा अशी भर घालतात म्हणा, किंवा आपण एखादी बाग बीग केलो कलमाची काजूची, तर ते का टाईम टू टाईम काही गोष्टी करणं गरजेचं असतं. म्हणजे खत घालणं, अळा करणं, माती घालणं, तर हे काम चालू असं. तर नुसतं या सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवून उपयोग नाही, तर माका व्हिडिओ पॉज करचो लागतलो. पॉज किंवा मी आता बहुतेक शेवटच करेन. तर माका हेच दाखवचं होता की आज आमका कलमांका आणि काजींका भर घालूची आसा आणि ते काम चालू आसा. तर तुमका व्हिडिओ आवडला असत तर लाईक करा आणखी कमेंट करा. चॅनलवरती नवीन असतात तर चॅनल सबस्क्राईब करा. आणखी अशीच तुमका गावातली पावसातली मजा म्हणा किंवा अशीच काही विविध गोष्टी बघूच्या असतील तर चॅनल सबस्क्राईब करू खयो, तर माका असे व्हिडिओ करूक मजा येतली. आणि हे तुम्ही बघू शकता जंगल फुल,
आंब काय
मग हे जंगलातलं आयुष्य खूप मजा येतं. हे बघा, हे आमचे ना मुंबईतली माणसं आहेत, ते गावात होती म्हणा पहिल्यांदा. लवकर यावा.
घामाघूम झालो, घामाघूम झालो.
हा घामाघूम झालेत नाही होऊक होता असं घाम येऊकच हो अंगातून, तरच त्याचा हे आहे ना, अशी पोटा वगैरे सुटायची ना, नाही नुसतं आपला काम करा, खावा, खुर्चीवर बसा. त्याच्यामुळे मुंबईतल्या माणसांची ना पोटा सुटतात ॲक्च्युली.
रतांबे रतांबे बघ, इथे लय पैसे येतले.
रतांबे जाऊन दे.
याचे बी इकलो ना.
चौकास यावा. हे बघा, हे रतांबे पडले आहेत. हे ना ही झाड आहे बघा, ह्या रतांब्याचं झाड आहे. रतांबे म्हणजे ते मगाशी तुमका बोललोय मी, कोकम, कोकम आपण कोकम सिरप खातो किंवा जेवणामध्ये आपण कोकम यूज करतो ना, ते मित्रांनो ह्याच्यापासून बनतं. सावकाश सावकाश चप्पल घाला, लागतात काहीतरी काटे वगैरे. तर एकंदरीत जरा बरं वाटला श्रमदान, थोडंसं काकांका मदत. आम्ही काय जास्त करूक नाही, पण आपले ठीक आहे, थोडा नाही तरी थोडा तरी करू शकतो, दम लागतं भरपूर. मग तुमका कसं वाटलं जरा सकाळी सकाळीच घाम गाळून?
अरे एकदम फ्रेश. आता पूर्वी आता किती कामं केली आहे, इथे भुईमुग केला आहे, इथे एकट्याने नांगरणी केली आहे, भुईमुग लावला आहे.
असं काहीतरी लोकांका पटत असं सांगा.
मग ते असं पटन म्हणजे काय केलं आहे, एकट्याने खरी नांगरलंय,
<laughs> केला केला त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही.
लावणी लावलो, फक्त लावणी आम्ही नाही लावली, आमचं काम नांगरटीचा.
हे पहिल्यांदा गावात होते, हे पहिल्यांदा गावात होते, नंतर मग हे चौथीपर्यंत गावात होते, नंतर मुंबईत गेले. पण हे असे यायचे मध्ये मध्ये, त्याच्यामुळे ह्यांका माहिती असा. आणि ह्यांचो काळ जरा वेगळं होतो आणि आपलं ही जनरेशन आता जरा वेगळा, त्याच्यामुळे ते काय सांगतात त्या बा ओके हो बरोबर तुम्ही केलात. हां
मला असं वाटतं ना, आणि काही असं वाटतं
हां गोवा केवढा अजून पाणी झाला खंय. ह्यो मित्रांनो सो व्हाळ ना मालनाच्या समुद्रात जाऊन भेटलेलो समजलास.
आणि आम्ही सांगितलेल्या गोष्टी तुमका खरे वाटत नाही.
आणि की आणि ह्यो ऐसून इलेलो वरसून.
हा, आम्ही जे गोष्टी सांगतो ते तुमका खरे वाटत नाही, जे काय सांगतो ते.
हा कसल्या गोष्टी कोण बोलला? अरे म्हणून मी व्हिडिओ करून ठेवतो जेणेकरून पुढच्या पिढीक ते प्रूफ म्हणून मिळतलं.
मग आता तुमचं अरे एकट्यान खरे बिरे नांगरलं मी.
होय ते असा ते असा ते आता आम्ही बघूक नव्हतं, त्याच्या कारणामुळे आमका जरा विश्वास ठेवूक आमका विचारू कशा काय तुम्ही सांगताच म्हणजे तुम्ही नागरला असतालात.
हा ते ते नाही नाही विचारू कोणा नका.
हे बघा, ही अशी मित्रांनो मजा येते. ह्या मुंबईत काय मिळता का अशा गोष्टी? हा हा. <laughs> चला चला, तिकडे नको, तिकडे हे हा पूर्ण.
नाही, जरा माझी चप्पल साफ करते.
चला लवकर, पाऊस येतो, जाऊया. आणि आपण आता हयच व्हिडिओ मित्रांनो स्टॉप करतो. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आणखी कमेंट नक्की करा. असेच तुमका नवीन नवीन गावातले व्हिडिओ बघूचे असतील तर. Okay, bye bye.